Good morning. लिओची मॉर्निंग झाली. हॅलो, गुड मॉर्निंग झाली ना? सुरुवातच झाली आता ऊस खाण्यापासून. बाळा, सगळा वाळलेला ऊस येतो. त्यात रस तरी आहे का? काय स्टंट चाललाय? तू घेतो म्हणून काय काय ठेवावं लागत आहे त्या गाडीवर? काय लागतंय? झाडू लागतोय का बिस्किट? जर बिस्किट खायचं ना. बस एका जागी बस, खाली खाली बस. Stunt stunt man. Leo, तुझ्या मालकाला हाका मार कॅमेऱ्यातून. चल चला म्हणा मालक, मालक चला फिरायला म्हणा, फिरायला जायचंय रानात. लिओ, मग ठेवलाय तिथून घेऊ नको. ए तरफडा, काही पण नाही घ्यायचं. तू घेतोस म्हणून काय काय ठेवावं लागत आहे वरती. हा, ही माझ्या पायातली चप्पल घेतोय लिओ. दे चप्पल. गोद्या अगं गोद्या. बस खाली बाळा. बाळा, माझा हेडफोन येतो, रिमोट. सगळीची चेकिंग चालली. बस खाली, खाली बस, खाली बस. बस. टीव्ही बघायची, टीव्ही बघायची. लिओ, काय चाललंय? तू दिसतोस ना तुला? लिओ, हे लिओ, पुढे गेला लिओ. चल बस बस चल. ए, कचरा पडेल त्याच्यातला खाली. छी, प्लास्टिकची पिशवी. लिओ, माझं क्लचर खातो काही.
कोण आहे तिथं? बस खाली सर, बैस रे खाली. हो, त्याच्यात कोण आहे बघ. तुझ भाऊ दिसतोय त्याच्यात. Leo कुठं गेलाय? कुठं गेला Leo? Leo. दे आमची उशी दे. बस खाली, बस खाली. इथं फॅन पुढं झोप की रे राजा. मी चालले, बाय. चालले, बाय. चालले. इथं बसायला ये, चल इथे, इथे झोप ये इथं बसायला चल. नको इकडे आणि इकडे चल दिवशी.
इकडे.
तिकडंच घुसत आहे. मी चालले उशी घेऊन, बाय. कुठे गेला, कुठे गेला Leo, कुठे गेला? तुला पचपी खेळतो Leo. Leo ये इकडे चाल. Leo कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला Leo? Leo, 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 Leo कुठं गेला? Leo कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला? लपाछपी बा. चाललंय Leo? किधर किधर, कुठं झोपायचं उशी घेऊन?
बाहेर.
Home tour देतोय Leo, home tour. चल. अगं माझं बालाला कालवून दिलं बाहेर. कुठं गेला, कुठं गेला? त्याला फिरवून आणायचंय रानात. कसला आहे रे तुझा मालक असला Leo? अगं माझ्या बाळा, ये इकडे, चल इकडे, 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 इकडे.
चल फिरायला जायचं. चल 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 चल.
कडी काढा गेटची.
चला. चला.
एवढ्या उन्हाची शी करायला जायचं Leo.
हरभरा पण आणायचा. लिओ जा, हरभरा आण तुला खायला. ओ, काय दिसलं लिओला? कसा वडीत राहतोय लिओ याला काय दिसल्यावर. मांजर होती त्याच्यात.
आम्ही इकडे जातो तेवढी हाण.
ओके, सुसू करतय बाळ. चल, मी मांजर आणते. केली का? ही आहे लिओची शीची जागा. लिओ त्याच्या रानात येतोय शी करायला. लिओ, चलो, पाण्यात खेळायचंय. हो, हरभरा हरभराकडे पळवतोय बरोबर त्यो. आणि मग मी नंतर हरभरा. चल, तुम घर चलो पहिले. माझ्या बाळाचा बिछाना नीट टाकला का नाही? Leo Leo, थांब ना.
पाईप बघ ना.
चढ, पूर्ण घे पायवरती. लिओ, ते पण पाय घे वर. घे, चल. हरभरा खाणार आहे मी आता, लिओला नाही देणार. कोण दिसतंय काचेत?
कलिंगड खाल्लं का ग?
खातोय कसं बघ.
त्याला आवडत नाही वाटतं.
लहान असताना त्याला आवडत होतं.
त्याला पप्पीचा लय आवडते पप्पी.
पपिता.
चिवडी म्हणते पप्पीचा.
हॅलो.
पप्पीचा आवडते पप्पीचा. पेरू पण नाही आवडत त्याला, कलिंगड पण नाही आवडत.
धर. घेऊन तिकडं टाकून दिलं. काय भाऊ?
दे लवकर.
कुठं गेला तो लिओ? दे इकडं आमचं मग. मोये मोये घेतलाच मी.
मला भाजी थोडीशी कमी करून आले.
आला आला आला.
तो घोरतोय. देव झोपला झोपला, डोले झाले.
झोप बाळा.
बाहेर जास्त वेळ नाही झोपत. त्याच्या घरात टाकला ना म्हणजे जरा तो जास्त वेळ झोपे. आपण चहा बिया पितो.
असं झोप आहे मग त्याची. गोरत होता ना. झोप बाळा.
त्याला सर्दी व्हायला लागली काय ना, आवाज जरा वेगळा आहे. मांजर, मांजर दिसली त्याला, मांजर. बस बाळा, खाली नको जाऊ घरात.
दार उघडीला बघत आहे.
जेवण आणलंय, जेवण करायला नाही काय चाललंय? झाडाच्या का मागं लागला तू? चल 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 चल, तोडू नको, काटे आहेत त्याला, तोडू नको. चल Leo, मी मारी ना, तोडू नको ती काठी. बापरे, तोडली. रात्रीचे 10 वाजलेत आणि घोड्याचा काय खेळ चाललाय, खेळ चाललाय अजून या लिओचा. Leo, तुला झोप नाही येत का रे? Leo गेलता रात्रीचं फिरायला, सुशी करायला येतोय आता. चलो चल बाळा. चला चला चल चल, पाय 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 गुतलाय. चल चल चल. काय दाखव तोंडात, डोळे बसू दे. गुद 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 गुद. Leo चल, गुड नाईट म्हण, गुड नाईट, गुड नाईट म्हण, गुड नाईट. दगड.